रोज खूप वाढला जंगलात. ह्याचा गेला इकडे रात्रीचं चल. हे एवढा घाबरतोस मग व्हायचा कसा तुझा? बघा मित्रांनो, पहिल्या वाटतीत मुऱ्या बघायचं ना, काय बोलतात ह्याला, कोल. नमस्कार मित्रांनो, मी एकांश, तुम्ही बघात Ekansh Vlogs मातीपासून मनापर्यंत मध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मासे मारायला. तर बघूया किती भेटतात. तर आज आपण गल न मारता तर बॉटल्या लावणार आहोत. लॉकडाऊनमध्ये फेमस झालेला बॉटल्या. तर मित्रांनो, आता बॉटल्यांसाठी त्याला चारा फरसाण लागतो, तर प्रणव आता फरसाण देतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग. तर मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलोय पनवकडं बाटल्यात. चला तर मग, म्हणजे गवत पण खूप वाढलाय, पण कुठून जायचं समजत नाही. इथे पण हाय गवत खूप वाढलाय. हो हो हो. मित्रांनो, आपण काढताना भरपूर, मित्रांनो तुम्हाला दाखवतो चारा कसा लावतात. तर मित्रांनो, ही सुटलेली होती, तिला आता बांधतोय. एका ह्याच्यात टाकलाय चारा. तर धरणं आपण पोहोचलोय, पण इथे दगडांचा लय प्रॉब्लेम आहे. इथे एक पण दगड दिसत नाही, कारण का त्या ह्या टोकाला अशी बांधायला लागते. तुम्हाला मित्रांनो दाखवतो, हे बघा, थोडा थोडाच टाकायचा. हो, पण सोड लगेच, पाऊस येतोय.
झाला.
हा.
झाला चल.
तिथं प्रेरणा लावतोय. चला तर मग तिकडं आपण बघू काय भेटते का. दोन घेतल्यात. तर मित्रांनो, आपल्याला काही दगड भेटला नाही म्हणून इथं गवताला एक बांध टाकू.
इथंच.
तर मित्रांनो, इथं लावून ठेवले. तर मित्रांनो, तिकडच्या लावून झाल्यात. बघू पनवणी इकडे किती अजूनपर्यंत लावलंय. तर पनवणी बहुतेक लावलंय असं वाटतंय. आपण हा गवताला बांधले, पण गवताला बांधूया तिकडं.
हे बघ, हे बघ, हे बघ. एक त्या दगडीला बांधून येतात.
अरे.
मगर आली वाटतं वर. तर मित्रांनो, आता सगळ्या बाटल्या लावून झाल्यात. तर सकाळी येऊ पहाटे काढायला. तर आता कालोख पण होत आलाय, चला लगेच जाऊया. तर मित्रांनो, पनव आपल्याला बोलला तिकडे मगर होती, ते पाण्यात उतरले, म्हणून आपण लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करू. ती इकडे येऊ शकते वासान. त्या बाटल्या पण लावल्या आपण. तर मगर खेचत पण येऊ शकते बाटल्या खोलात.
कुठून आले?
कोणाला वाटत नाही मित्रांनो, त्याला माहितीच नाही कुठून आलो आपण.
हा बघ, बघ, इकडून आले.
चला तर मित्रांनो, आता आपण सकाळी येऊया. बाटल्या काढायला लावलेल्या आहेत. चला तर मग सकाळी येऊया. सकाळचा व्ह्यू बघा आणि बाटल्या काढायला आपण आलोय. बघूया किती भेटले आणि किती नाही. तर पनव नाही आला आज, रोहितदाला घेऊन आले. पनव अजून झोपलाय. चला तर मग. तर मित्रांनो, मला खूप आनंद होतोय. बघूया किती भेटतात आणि जर जास्त जर भेटले तर खूप आनंद होईल. तर आपला रोहित दा पहिलाच काढणार आहे. बघूया किती लागतात त्याच्या हाताला. अरे हो,
इथे गेली गॉगल. गॉगल असलं फेकू त्यांनी. अरे भिजलो.
मी पॅन्ट वरती गेले त्यामुळं.
अरे खवड आहे खूप बाबा.
हो, एवढा का काल आम्ही बिल ह्याचा गेलो होतो रात्रीचं. चल, हे एवढा घाबरतोस मग व्हायचा का काय तुझा?
तिथं नाही गेला.
अरे हो, कुठे तू? गुरं इथं चरता आहे, ते गुरं असतं चरताना कोण असतो काय कधी?
कुठं लावलेला?
हा? येणार आहे काढायला. हा बघा,
त्यात एक पण नाही. ह्या बाटलीत लिहून देतो बघ.
नाही तो इथून दिसतोय. तर मित्रांनो, पहिली बॉटल काढतोय, त्यात एक पण नाही.
एक का तीन चार आहे.
3-4 भेटलेत. तर मित्रांनो, ह्यात
बांधून पण भारी ठेवला हो ना, लाजवाब.
गवताला एवढाच काय गवत. हे का मित्रांनो, पहिल्या बाटलीत मुऱ्या बघायचं ना, काय बोलतात ह्याला, कोलंबीला. हा कोलंबी काहीतरी बोलतात.
बघ हे.
नवीन पाखरू
बाबू.
कासव विसव ना ना. हा
अरे बाटलीला
तर मित्रांनो, इकडं बहुतेक आहेत, पण मला नाही वाटत असतील. इथून आपण काल रात्री इथून काढ. ह्यात वाटतं मोठा मासा शिरलाय. मोरी आहे, हे आहे कोलंबी.
कोलंबिया धर.
ह्यात काय? वा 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 वाईट ऐकत नाही, एकदा ऐकत नाही, निघतच नाही. एवढं जड झाल्या म्हटल्या.
दगड बांधलेला.
मग केवढा बांधलं तिने एक एक दगड. दोन कुठं आहेत हे? ह्याच्यात पण भारी आलेत. दाखव
पाणी एवढं थोडं थोडं उडतील सगळं. मग आत
गोगा. अरे काय हो, काय चरबी बघ. हे बघा, 3 बाटल्यांमध्ये
चायनीला काढतच नाही कसं
निघत नाही
काढणार कसं? तिथं बोचन बुचन नाही निघत. हा कुठं जातोय?
तर फिरा जातोय.
तरी पण धरलं. हो मला
गोगा भाई
कोलिमच आहे नुसता.
पार करू शकतोस.
दे. केला होता मी मागच्या जन्मात. कोणी नाही.
तर मित्र
हा ही बॉटल तू का डॉबरमॅन आहे.
ना <laughs> काहीच नाही त्यात.
चॉक आहेत दोन चार आहेत.
डॉबरमॅन पिवतोय.
कुणाला?
मित्रांनो, आपल्याला काय जास्त भेटले नाहीत, पण आपल्या एका भाकरी पुरते भेटलेलेच आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
Yeah.